MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मोहोळ तालुका पारंधी कुटुंबाशी संवाद साधताना पोलीस अधीक्षक माननीय अतुल कुलकर्णी साहेब. मोहोळ पोलीस ठाण्याच्या वतीने ऑपरेशन पहाट कार्यक्रमाअंतर्गत चिंचोली काठी येथे एकशे पंधरा पारधी कुटुंबासोबत दिवाळी साजरी केली. पारधी कुटुंबियांना दिवाळी फराळ व संसार उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी आदिवासी पारधी समाजाचे अध्यक्ष माननीय मच्छिंद्र काळे यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक माननीय अतुल कुलकर्णी साहेब यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित पारधी समाजातील तरुणांना साहेबांनी मार्गदर्शन केले. त्यांनी एकात्मिक प्रकल्प विकास आणि पारधी समाजासाठी उपलब्ध असलेल्या कल्याणकारी योजनांची माहिती दिली. तरुणांना शिक्षणानुसार रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालय स्तरावरून प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले व महिलांसाठी शिलाई मशीन, पिठाची गिरणी यांसारख्या सुविधा उपलब्ध करून देण्याचे नियोजन केले. या कार्यक्रमाला भांबेवाडी, नरखेड, चिंचोली काटी, बोहेरे येथून पारधी समाजातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोहोळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय हेमंत शेंडगे साहेब, माननीय पोलीस हेड कॉन्स्टेबल गजानन माळी, माननीय पोलीस सहाय्यक दयानंद हेमबांडे, पोलीस सहाय्यक संदीप सावंत, पोलीस सहाय्यक अमोल जगताप, पोलीस सहाय्यक डवले, पोलीस सहाय्यक स्वप्नील कुबेर इत्यादींच्या बहुसंख्येत हा कार्यक्रम संपन्न झाला. प्रतिनिधी योगेश कांबळे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.